मागील जिल्हा नियोजन समितीची बैठक दिनांक 30 जानेवारी.
तो परवा दिवशीपासून आपल्या इथं कार्यान्वित झालेला आहे. तर प्रत्येक तहसील आणि
आजची बैठक ही आपण मला वाटतं माझ्या दृष्टिकोनातून आपण पॉझिटिव्ह अँगलने केलेली बैठक आहे.
शिरसाट यांचं खरोखर खूप अभिनंदन करतो. कारण
दंडाधिकारी आणि DM या तिन्ही स्तरावर कार्यालयामध्ये वाचन कट्टा सुद्धा स्थापन केलेला आहे. ते मारण्याची आवश्यकता त्या ठिकाणी पडणार नाही. त्यानंतर त्याच्यामुळे ऑनलाईन त्यांच्या तक्रारी ऐकण्यासाठी आपण जिल्हाधिकारी तहसीलच्या दारी हा उपक्रम सुरू केला. आणि आपल्या समोर तक्ता आहे महोदय की संपूर्ण जिल्हाभरामध्ये जे कामकाज झालेलं आहे. तर महोदयांना सुद्धा विनंती असणार आहे की याच्यासाठी जर सर झिरो पेंडन्सी, कारण बऱ्याच कार लोकसत्ता इंडेक्स या कार्यक्रमाच्या माध्यमातून राज्य स्तरावर झाला.
वाट का बघता? अगोदर का खर्च करत नाही? आज मीटिंग एवढ्या लवकर.
त्याचं विमोचन करावं. आदरणीय सावे साहेब.
तर 10 दिवसाचा आपण कालावधी बैठकीसाठी देत असतो, टायमिंग देत असतो. तुमच्या काही सूचना असेल तर त्या पहिल्या दिल्या ना तर त्याला त्यांचा फॉलोअप आम्हाला करता येईल.